जो प्रॉब्लेम आहे अ, दातांचा, तर तो खास करून ज्येष्ठ नागरिकांमध्ये आपल्याला खूप पाहायला मिळतो.
दात जो असतो तो तीन भागांमध्ये असतो. जो सगळ्यात बाहेरचा जो लेअर असतो त्याला आपण एनॅमल म्हणतो. So once dental enamel is lost, is lost forever.
पण खरोखर प्रत्येकाला इम्प्लांटची गरज असते का?
तर एक इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट नॅचरल टूथ आणि डेंटल इम्प्लांटमध्ये असा आहे, presence of food, eating ability आणि बायटिंग प्रेशर ते गेज करू शकतं. Dental implant is completely artificial. दोन you know pillars आहेत. एक आहे रेग्युलर फॉलोअप्स आणि एक आहे होम केअर. पण कधी कधी तेही देखील फॉलो होत नाही. पण the point is to save natural teeth because that is the God gifted आणि that is nature. तर एक असे गृहस्थ आहेत, he is almost eighty three eighty four. तर त्यांनी पूर्ण फुल माउथ रिहॅबिलिटेशन करून घेतल्यानंतर he makes it a point की ते त्यांचा स्वतः स्माइलिंग फोटो त्यांच्या फॅमिली ग्रुपवर टाकतात. आणि हे मला कसं कळलं असेल, त्यांची एंटायर फॅमिली आपली पेशंट आहे.
विषय निघतो की डेंटल क्राउन्स आणि त्याच्याबद्दल अनेक मिथ्स आहेत.
हो
तर.
हो युजली आता कसं असतं लोकांमध्ये की प्रॉब्लेम जोपर्यंत होत नाही.